हे बघा काळा बघा, ले एकदम असं वाटते माणूस पळूनच जायला, हार्ट अटॅकनंच मरायला असं यायला लागल्यावर. थांबला आता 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 मजा आहे. Guys, good morning, welcome to my new vlog. Morning walking सुरू आहे, चला जाऊया. मम्मी गेली बघा, आता मम्मी गेलीच.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
स्लो मोशनमध्ये बघायचा चाल आहे चाल, आणि मम्मी पण तिकडे वाकल्या बोलल्यावर नाही संपलं. नुसतं नुसतं देखावा याचा, नुसतं
I missed it यार.
देखा शेपट हलवत्या तिथं जाऊन माकड तोंड्या. इकडे चल. म्हटलं हळू चाललं म्हणलं आज आहे मजा, पण काय आज पोपट गेला त्यांना पण परत फालतूगिरी. आ हम्म चला मस्त ऊन पडलेलं बघू शकता. चला माझ्या ऑर्डर धरला आहे, बघू शकता त्याचा स्लो मोशन. हे बघा काळा बघा, ले
अभी मजा आएगा ना भिड़ो.
एकदम असं वाटते माणूस पळूनच जायला, हार्ट अटॅकनंच मरायला असं यायला लागल्यावर. थांबला आता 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 मजा आहे. पाय कोण धरा, पाय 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 धरा, धुवायचा कोण काप.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
व्हिडिओ पाहिजे तिला बघायला आवडणार.
जा. कसलं कामरून बसलो.
का काय होतंय होतंय काय
दसकाडे खाली बस. दसकाडे
आता? आ का आ आप
कसा कामरून बसलो होता.
काय होते होते काय काय होते? हा
पाणी येते, हलवू नको कुठे.
आलो धरा, खेळायला पाहिजे त्याला.
चल चल ये.
चल, त्यांचा अजून व्यायामच चालू आहे, बसून खुर्चीवर पण व्यायाम सुरू आहे. सकाळी चार वाजल्यापासून, पहाटे चार वाजल्यापासून साडेसात वाजेपर्यंत अजून व्यायाम आहे. आंघोळी करूपर्यंत व्यायाम असतो त्यांचा. गुडघं हे कर, कुठं पाय हे कर, ह्याला व्यायाम म्हणतात वे, होय म्हणतात. चला अजून पाणी तापतेच त्यांचं.
चल ये धर.
खुर्चीवरून पडला ना दान, मग पाय आला.
उरका उरका झालंय ना तुमचं, डबा भरलाय ना तिला, चला.
काय करताय?
मग
हा काय करायला काय खिडकी व्यायाम करून आलाय आणि थंडी वाजते आता. <laughs> हे होईल का बाहेरनं व्यायाम करून आलं तर आता खिडकी लावल्यात. तू बस तसंच बाहेर खेळत, कोण लक्ष देत नाही तुझ्याकडे आता. आता कसं, आता काहीच करणार नाही.
एवढा उशीर कसं झाला पाण्याला आज?
चला आला गपचूप आला. तिथं जर कोण असतं लगेच फाडाफाडी केला असतास माकड्या. हा कसा आत्ता बघ बरोबर एक नंबरच. हा चला
आवरा.
देव पुजले का?
फक्त कानाचाच प्रॉब्लेम येत होता सारखा आणि दाताचा,
हा बर बर.
टावेल मॅन.
पण दुसरा प्रॉब्लेम नाही का. लय लागले, लय तुटलेस का तिथं?
शमी गेली माझी तशीच. शमी मी आलतो की तुझ्यासाठी. शमी आगी आगी आली माझी शमी आली. ओ ओ अरे बस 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 क्या <laughs> बस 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 बस. किती एकदम गेलतीस कुठं बाहेर? मी बाहेर नव्हतो, इथंच होतो. तू कुठं होतीस? होतो पप्पी दिली तुला, तू नको देऊ. हा गेला काळू. लगेच काय खायला आणले बघतो बॅगमध्ये जाऊन. सारखं तुला बॅगमधनं काय खायला आणू, पैसे दे त्याचं पहिलं, मग तुला आणणार खायला. किंवा आलं की पहिलं बॅगमध्ये वास घेते काय आणलंय का काळो. हा हा नाही नाही रागाला आलाय कधी, रागाला आलाय, रागाला आलाय. हा उद्या आणतो, उद्या, आज नाही उद्या. उद्या आणतो की उद्या, आज नसलं तर उद्या आणतो.
भूक लागली. आला पवन गडूचा वाट बघत बसत साडेआठ वाजले. कसलं इकडं तिकडं इकडं तिकडं इकडं वाट्याला वाट्या.
उद्या देतो, उद्या उद्या मी उद्या देतो तुला खायला बघू.
कुठं आहे पवन? कुठं आहे पवन? पवन कुठं आहे? कुठं आहे पवन? पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी पप्पी घे पवनची. पप्पा कुठं आहेत?
चला फ्रेश हो आता.
पप्पा पप्पा
तर गायचं खायला आणलं नाही म्हणून बा इकडे
हा
रुसला तिकडं तोंड करून. असं असते का? आज खायला नाही आणलं म्हणून असं.
काय झालं?
उद्या आणतो खायला.
काय खायला त्याला? खायला बस.
खायला नाही आणल्यामुळे रुसलाय जरा, तिकडं इकडं ढोंगाण करून बसलाय.
होय, तसंच बसायला पाहिजे, तसंच बसायला पाहिजे.
आणि आता पाय उद्या आणतो म्हणल्यावर उद्या आणतो. आज खुश हो, उद्या आणतो. हा उद्या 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 ठीक आहे, उद्या फिक्स उद्या. सारखं खाऊ नाही, चरबी वाढते इथली. हो माझी पण वाढते. सेल्फी घेऊया.
चला जेऊया.
अजून एक अंडा आहे तुमचा.
अंड स्पेशल आज, अंड स्पेशल
कुणाचा? नाही बाबा, माझं मला नाही जमत.
हा हा
आणि पोळी केली स्पेशल हिनं स्वतःसाठी, भाकरी आणि चपाती.
हां, तेच की.
त्यात कुठे दिलाय?
तिला पोळी.
दिल नाही त्यात.
सुरू करू चला,
तर यात आहे का?
हा
त्यांच्या दोघांना सुरू होते.
दिल बघतो त्यासनं कळलं दिल कंच्यात आहे.
<laughs> झालं जेवण तुझं? तुझं जेवण झालं? <laughs> वाज घेते बघा काय खाल्लं आम्ही, काय खाल्लं आम्ही? तुला सोडू खाल्लं आम्ही? माकड तोट्या गेलो सरळ आज जाते माकड तोंड, इकडे तिकडे बघत पण नाही. तर चला गाईज, हे जराशी टेबल लागला तिथला, नाही तर ले काय सांगायचं. चला राहू दे आता, ते सांगत बसत नाही. व्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.